महाराष्ट्र साहित्य परिषद शिरूर ग्रामीणच्या नुकत्याच झालेल्या सभेत अध्यक्षपदी मयूर खंडेराव करंजे व कार्याध्यक्षपदी सचिन शिवाजीराव बेंडबर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. शिरूर तालुक्यात गेल्या दहा वर्षापासून कार्यरत असलेल्या महाराष्ट्र साहित्य परिषद शिरूर ग्रामीणची कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आली. महाराष्ट्र साहित्य परिषद शिरूर ग्रामीणचे मावळते अध्यक्ष मनोहर परदेशी व कार्याध्यक्ष पुंडलिक कदम यांचा एक वर्षाचा कार्यकाळ संपल्यानं त्यांनी राजीनामा दिला. ती रिक्त पदे भरण्यासाठी शिक्रापूर इथं वार्षिक सभेचं आयोजन करण्यात आले होते. यात मयूर खंडेराव करंजे यांची अध्यक्षपदी तर सचिन शिवाजीराव बेंडबर यांची कार्य अध्यक्षपदी निवड करण्यात आली. महाराष्ट्र साहित्य परिषद शिरूर ग्रामीणनं आजपर्यंत गेल्या दहा वर्षात शिवार साहित्य संमेलन, निमंत्रितांचे कवी संमेलन, राज्यस्तरीय पुरस्कार, पुस्तक सोहळा, उत्कृष्ट साहित्यिक व शिक्षक सन्मान, एकदिवसीय साहित्य संमेलन, शिरूर तालुक्यातील बालसाहित्यिकांसाठी काव्यलेखन स्पर्धा, निबंध स्पर्धा तसेच उत्कृष्ट वाचकांचा सन्मान अशा प्रकारचे परिसरात विविध कार्यक्रम घेतले आहेत. भविष्यातही महाराष्ट्र साहित्य परिषद शिरूर ग्रामीणकडून साहित्य विषयक कार्यक्रम घेण्यात येतील व नवोदित साहित्यिकांना व्यासपीठ उपलब्ध करून दिलं जाईल, असं नवनिर्वाचित अध्यक्ष मयूर करंजे व कार्याध्यक्ष सचिन बंडभर पाटील यांनी महाराष्ट्र आपला न्यूजला सांगितलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मनोहर परदेशी यांनी केले. सचिव मांढरे यांनी आभार मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.